सावंतपूर तालुका पलूस येथील 17 वर्षीय युवक चेतन सुळे बेपत्ता, सापडल्यास पोलीस ठाण्यास कळवण्याचं आवाहन. पलूस येथील 17 वर्षीय युवक चेतन किशोर सुळे हा 31 जानेवारी 2025 रोजी बेपत्ता झाला आहे.
चेतन रात्री 8च्या सुमारास सायकल दुरुस्त करून घेऊन येतो असं घरातून सांगून निघून गेला. मात्र तो रात्री 10पर्यंत परत घरी आला नाही. त्यानंतर त्याच्या कुटुंबियांनी त्याचा शोध घेतला, पण तो कुठेही सापडला नाही. त्याचे जवळचे मित्र आणि ओळखीचे लोक देखील त्याच्याबद्दल काहीच माहिती देऊ शकले नाहीत. त्यामुळे त्याच्या कुटुंबियांनी पलूस पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि अज्ञात ठिकाणी बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. सुळे हा 12वी वर्गाचा विद्यार्थी आहे आणि तो आपल्या कुटुंबियांसोबत पलूस येथे राहतो. त्याच्या बेपत्ता होण्यामुळे कुटुंबियांमध्ये भीती आणि चिंता निर्माण झाली आहे. पलूस पोलीस त्याच्या शोधासाठी तासनतास कार्यरत आहेत. पोलीस प्रशासनाने नागरिकांना या संदर्भात माहिती देण्याचं आवाहन केलं आहे. तसेच चेतनच्या ठिकाणाबाबत काही माहिती मिळाल्यास तात्काळ या नंबरवरती 9975477099, 8888549749, 9823019682, 9960333675, 9890705298 माहिती द्यावी. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, पलूस.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.